सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. एकविसाव्या शतकात येऊन सुद्धा अनेक जण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भानामती, जादूटोणा असल्या अंधश्रद्धांचा आधार घेत असल्याचं दिसून येत आहे. असाच प्रकार भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी इथं घडला. या मार्गावर गवताच्या कुराण नावाच्या शेतात गुरुवारी अमावस्येच्या रात्री तीन ते चार प्रेमवीरांनी बाभळीच्या झाडाला लिंबू, दाभण, काळ्या बाहुल्या अडकवल्या. सोबत मुलींचे फोटो लावून जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला. इच्छित तरुणी मिळवण्यासाठी हे प्रकार केल्याचं शनिवारी दुपारी निदर्शनास आलं. या प्रेमवीरांची चर्चा सध्या परिसरात रंगली आहे. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी दरम्यान रस्त्यालगत कुराण नावाच्या शेतात दहा एकराचा गवताचा माळ आहे. या माळावर काटेरी बाभळीचं एक झाड आहे. या माळावरील झाडावर तीन मुलींचे फोटो आणि लिंबू दाभणानं टोचल्याचं आणि झाडावर काळ्या बाहुल्या अडकवल्याचं दिसून आलं. त्यापैकी एका बाहुलीवर आणखी एका युवतीचा फोटो आहे, तर उर्वरित चारपैकी एका युवतीच्या आई, वडील आणि आजीचा फोटोही झाडावरील फांद्यांच्या काट्याला लटकवलाय. गुरुवारी अमावस्येच्या रात्री हा भानामतीचा प्रकार घडल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान महालवाडीतल्या ग्रामदैवतेची यात्रा पाच तारखेला असल्यानं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यासाठी आकुर्डेच्या कुराण माळावर गेलेल्या ग्रामस्थांना हा प्रकार निदर्शनास आला. या प्रकाराची चर्चा रंगल्यानं परिसरातील बघ्यांनी आणि ग्रामस्थांनी गर्दी केली. या वेड्या प्रेमवीरांची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. इच्छित तरुणीला वश करण्यासाठी वेड्या झालेल्या त्या प्रेमवीरांची चर्चा परिसरात सध्या सुरू आहे. तालुक्यात वारंवार अघोरी प्रकार घडत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.